नमस्कार मित्रांनो, जी मुलगी तुमच्यापासून लांब जायला घाबरत असेल, रडत असेल तर विश्वास ठेवा, तिचं तुमच्यावरती खरं प्रेम आहे. ज्यांना तुमची किंमत नाही त्यांच्या मेसेजची वाट पाहण्यापेक्षा चांगलं आहे तुमच्या आयुष्यातून त्याला बाहेर काढा. झोप आणि गरजा जीवनात कधीच पूर्ण होत नाहीत. जो जेवढ्या सुविधांमध्ये आहे तो तेवढ्याच दुविधांमध्ये आहे. लोक तुमच्याविषयी चांगलं ऐकल्यावर शक करतात आणि वाईट ऐकल्यावर विश्वास ठेवतात. ते लोक तुमच्यावर कधी रागवणार नाहीत ज्यांना मनवायला कोणी नसतं. व्यक्ती स्वतःच्या चुकांवर चांगला वकील बनतो आणि दुसऱ्यांच्या चुकांवरती जज बनतो. जर विचार करा, हजार चुका केल्या तरी आपण आपल्या स्वतःवर प्रेम करतो आणि दुसऱ्यांच्या चुकावर नफरत का करता? मित्रांनो बघा, सायकोलॉजी सांगते, जर तुम्ही एखाद्यावरती खूप जास्त खरं प्रेम केलं असेल तर त्याचा पछतावा, पश्चाताप कधीच करू नका. भलेही बदल्यात तुम्हाला त्याच्या, कारण प्रेम पूर्ण होऊनच परत तुम्हाला मिळेल आणि ते कोणत्या ना कोणत्या रूपात तुमच्याजवळ नक्की येईल. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असं आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा ही तुम्हा सर्वांना मी विनंती करते.